नवसाला पावणारा अंधेरीच्या राजाला राजस्थान मधील पाठवा की हवेलीचा देखावा करण्यात आलेला आहे. तसेच मोठ्या संख्येने भाविकांची या ठिकाणी उपस्थिती आहे. त्या दरम्यान आज बाप्पा विराजमान होऊन आजचा 15वा दिवस आहे. नवसाला पावणारा अंधेरीचा हा राजा संकष्टी चतुर्थीला निरोप घेतो. तर या ठिकाणी आपल्या प्रतिनिधी संजीवनी वैजल या उपस्थित आहे, तर थेट त्यांच्याकडूनच जाणून घेऊया मंडळ आणि भक्तांच्या प्रतिक्रिया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मी संजीवनी वैजल, News Marathi 24x7मध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेले आहे सध्या अंधेरी आझादनगरच्या राजाला, नवसाला पावणारा अंधेरीचा राजा. दादा, काय सांगाल, आपण जी मूर्ती बनवली आहे त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं?
ही मूर्ती घडवताना एकतर खूप आनंद होतो मला आणि आता मंडपात मूर्ती बघितल्यावर त्याचं तेज खूपच वेगळं आहे आणि एकदम मला एवढा आनंद होतो की आणि ही मूर्ती माझ्या वडिलांपासून घडवत आली आहे आणि आता ते मी घडवत आहे, तर खूप भरून येतं आणि चांगलं वाटतं.
ही मूर्ती बनवताना साधारण आपल्याला किती वेळ लागतो?
ही महिनाभराच्या आसपास होऊन जाते. संकष्टीला आपण सुरू करतो मूर्ती बनवायला आणि 1-2 आठवड्याआधी यांचं आगमन होतं मूर्तीचं.
ठीक आहे. दादा, काय सांगाल, आपण जे हे पड्याल बनवलेलं आहे, आपण राजस्थानमधलं जे देखावा करण्यात आलेला आहे त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
दरवर्षी आम्ही वेगळ्या वेगळ्या देवळा या महाल इथे घेतात आणि हा वर्ष आम्ही राजस्थानचे जैसलमेर तिकडे जे आम्ही पटवा की हवेली ते आम्ही पूर्ण इथे बनवलेलं आहे 5000 स्क्वेअर फीटमध्ये. आणि जो राजस्थानचा खळा आहे ते आपण इथे मुंबईमध्ये गणेशोत्सवामध्ये लोकांच्या समोर आणला आहे.
आझादनगर सार्वजनिक उत्सव समितीतर्फे सर्व गणेश भक्तांचे आम्ही स्वागत करत आहोत.
तो लोकांना एक अंधेरीच्या राजाच्या नवसाच्या गणपती आहे त्यांच्याबरोबर एक हे प्रकृती आहे, त्यांच्या पण दर्शन होईल असं मला वाटतं.
ज्या भाविकांचं दर्शन झालेलं आहे त्यांनी कृपया पुढे पुढे चालत राहा. इतर भाविकांचाही आपण विचार करायचा आहे.
तसंच नवसाला पावणारा बाप्पा म्हणून जातात, तर आपण त्याच्याबद्दल काय सांगाल?
सभा मंडपामध्ये गर्दी करू नका. सभा मंडपामध्ये जे भाविक बसलेले आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी पुढे पुढे चालत राहायचं आहे.
लोकांनी ठेवलेलं नाव पण आहे अंधेरीच्या राजा.
इतर भाविकांचाही आपण विचार करायचा आहे.
मार्केटमधून अनिल पाटील म्हणून आहेत, पुन्हा पाटील गल्लीत तिथे त्यांनी अंधेरीच्या राजा म्हणून नाव दिलेलं आहे. आणि इथे खूप ते 1972मध्ये पुन्हा मुंबईमध्ये मिल्स कंपनी लॉकडाऊनला गेला होता मोठ्या प्रमाणाने. तेव्हा तिकडे आमच्या हे जो कॉलनी आहे हे कामगार लोकांची कॉलनी होता. Tata Steel, Excel Industries, GTL आणि मिलचा वर्कर इथे राहिला होता. त्यांनी एक सगळं मिळून एक नवस केलं होतं तेव्हा की पुढच्या वर्षापासून आपला कंपनी उघडला आणि लोकांना परत कामाला घेतला. तो आपण अंधेरीच्या राजाचं विसर्जन आहे ते आपण अनंत चतुर्थी ना करता संकष्टी चतुर्थीला आपण लोकांच्या समोर घेऊन जाणार आहे.
विवेक, विवेक.
ते नवस पेटलेले 1973पासून अंधेरीच्या राजाचं विसर्जन जो आहे ते अनंत चतुर्थी नाव होते, संकष्टीला इथून निघतो आहे आणि दुसरा दिवस दुपारी विसर्जन होणार आहे.
तसंच बातचीत करूया. दादा, आज बाप्पा विसर्जन होणार आहे, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
दरवर्षी 1973पासून गणपती बाप्पांचं मोठ्या वाजत गाजत अंधेरीत संपूर्ण अंधेरी फिरून वर्सोवा येथे विसर्जन होतं. आज संध्याकाळी 5:30 वाजता आरती होईल व 6 वाजता गणपती बाप्पा सर्वांच्या घरोघरी आशीर्वाद देण्यासाठी पोचणार आहेत आणि हर्षोल्लास आणि आनंददायी वातावरणात आपण पाहत असाल आत्ताच किती गर्दी झालेली आहे. लाखोच्या संख्येने भाविक येणार, दर्शन घेणार, आशीर्वाद घेणार, वाजंत्री वाजणार, नाच गाणी होणार, धमाल करणार आणि आनंदामध्ये जी मिरवणूक सायंकाळी 6ला सुरू होईल ती दुपारी 12 वाजता वर्सोवा जेट्टी येथे मांडवी गल्ली यांच्या वतीने गणपती बाप्पांचं विसर्जन होईल आणि सर्व एवढे हर्षोल्लासामध्ये आहेत की विचारता सोय नाही. त्या ठिकाणी सिक्युरिटीची देखील अतिशय गंभीरपणे आम्ही दखल घेतलेली आहे. पूर्ण आमच्या जो गणपतीचा विसर्जन ट्रक असतो त्यावर CCTV कॅमेरे आहेत. आमचे 10 महिला व 10 पुरुष असे ईगल सिक्युरिटीचे वॉचमेन्स आहेत. त्यासोबत आमचे 500 कार्यकर्ते ज्यांना टी शर्ट दिलेले आहेत व ID दिलेले आहेत असे सुरक्षेसाठी असतील. पूर्ण मिरवणुकीचा सर्वांचा इन्शुरन्स काढलेला आहे.
मुंबई महानगरपालिकेचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर श्री संकेत साहेब यांचं हार्दिक स्वागत.
त्याचबरोबर 250 police station, Amboli police station व मुंबई पूर्ण पोलीस स्टेशनमधून आज 250 क्राईम ब्रांच तसेच पोलीस तसेच इतर सर्व RTO हे संपूर्ण ह्या मिरवणुकीचं सुरक्षा करणार आहेत आणि त्यांचं मंडळाला दरवर्षी सहकार्य असतं आणि मंडळाचं देखील त्यांना सहकार्य असतं.
अंधेरीच्या राजाच्या आशीर्वादासाठी ते इथे आलेले आहेत.
आमचे कार्यकर्ते गेली 2 दिवस झोपलेले नाहीत आणि उद्या दुपारी विसर्जन होईपर्यंत ते हर्षोल्लास आनंदामध्ये नाचत वाजत गाजत सर्वांची सुरक्षा ठेवून, सर्व भक्तगणांची सुरक्षा ठेवून आणि पायापर्यंत आता दर्शन चालूच आहे, ते 4:30 4:45पर्यंत चालेल. त्यानंतर पूजा होईल, 5:30ला आरती होईल व गणपती बाप्पा विसर्जनास निघतील.
तसंच आपण एवढे दिवस बाप्पाची सेवा केली आणि आता बाप्पा निघणार आहेत निरोप घेऊन, त्याबद्दल काय सांगाल?
ते गणपती बाप्पा तुम्ही बघाल संध्याकाळी त्यांना पण अश्रू येतात, तर आमचे अश्रू किती अनावर होत असतील, सर्व गणपती भक्तांचे आमच्या कार्यकर्त्यांचे अश्रू किती अनावर होत असतील हे तुम्ही पाहालच.
धन्यवाद. आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. Video journalist Sanjeevani, news Marathi 24x7 Mumbai.